स्थानिक स्वराज्य संस्थेचं बिगुल वाजलं असून अ, आपण आहोत सध्या आहोत रेणापूर नगरपंचायतमध्ये. अ, रेणापूर नगरपंचायतमध्ये थेट भाजप आणि काँग्रेस अशी लढत आहे. आपल्यासोबत लातूर ग्रामीणचे माजी आमदार धीरज देशमुख आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. भाई, कशा पद्धतीची अ, प्रचार यंत्रणा चालू आहे, काय सांगा?
अतिशय सकारात्मक वातावरण रेणापूर नगरपंचायतमध्ये. आमच्या सगळ्या उमेदवारांनी पहिला राऊंड त्यांचा प्रचाराचा सगळ्याच्या घरोघरी जाऊन विनंती करण्याचा राऊंड कंप्लीट केलेला आहे. आजपासून आणि येणाऱ्या चार दिवसामध्ये अजून प्रचारामध्ये वेग येईल. आमचे नेते, आमच्या सभा, रॅलीज ह्या पद्धतीनं पक्षाचे नेतृत्व येऊन आपापल्या पद्धतीने या भागात फिरेल. प्रामुख्यानं विषय लोकांकडून जे आम्हाला ऐकायला मिळतोय की जो काही रेणापूरमध्ये विकास निधी महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मंजूर झाला, त्याचे वर्क ऑर्डर झाले, टेंडर झाले, पण तो निधी रेणापूर नगरपंचायतच्या कारभारामुळं इथं लोकांमध्ये तो विकास पोचला नाही. त्याच्यामध्ये भरमसाठ भ्रष्टाचार असा झाला, निकृष्ट दर्जाची कामं झाली. तीच कामं आता परत एकदा नवीन नगरसेवकांना करावी लागतील का काय, असाही प्रश्न संभ्रमात आहे. कामं झालेली दाखवली गेली, बिलं उचलली गेली, पण काम तिथं नाही आहे. याच्यावरही सखोल चौकशीचे आदेश येणाऱ्या काळामध्ये आम्हाला सरकारसोबत पाठपुरावा करून ते करावे लागतील. न्यायप्रक्रियाची कारवाई करावी लागेल. जे कंत्राटदार, ठेकेदार ज्यांनी कामं घेतली आणि ज्यांनी नाही केली, त्या सगळ्यांचा एक व्हाईट पेपर नगरपंचायतच्या अध्यक्षाच्या खाली आमच्या सत्ता आल्यानंतर आम्ही ते लोकांमध्ये जाहीर करू की जे काही स्पष्ट स्वच्छ कारभार काँग्रेसचा असेल त्या पद्धतीनं नगरपंचायतमध्ये येणाऱ्या काळात कामं होतील. प्रामुख्यानं पाण्याचे प्रश्न आपल्या नगरीत आहेत. महाविकास आघाडी सरकार असताना मी पाणी पुरवठ्याची योजना मंजूर केली होती, नऊ कोटीची ती योजना होती, तेही ह्यांना नीट पद्धतीनं इथं राबवता आलेली दिसत नाही आहे. काही शिवरस्ते आहेत, काही शेतरस्ते आहेत, काही भागातल्या रस्त्याची दुरुस्ती आहेत, अनेक अशा गोष्टी आहेत. तांड्यांना इथं कनेक्ट करायचे विषय आहेत, बाजारातले काही विषय आहेत. त्या सगळ्या विषयावर येणारी आमची नगरपंचायत चांगल्या पद्धतीनं एक प्लॅन करेल. त्यामध्ये आम्ही जाहीरनाम्यातही सांगितलेलं आहे ह्या सगळ्या नागरी सुवि सुविधा येणाऱ्या काळामध्ये आम्हाला इथं पोहोचवायच्या.
पण भारतीय जनता पार्टीकडून असा आरोप केला जातो की भंडारवाडीचं पाणी आपल्या कारखान्यासाठी आपण वळवण्याचा प्रयत्न केला होता, म्हणून आम्ही दोन हजार एकोणीस वीसमध्ये आम्ही आंदोलन केलं होतं, अशा पद्धतीचे पण आरोप केले जातात.
तर आता जे पाणी मंजूर झालंय त्याच्यावर ते भारतीय जनता पक्षाचं सरकार दिल्लीपासून गल्लीपर्यंत आहे, त्यांना आता कोण अडवलंय? हे हाही प्रश्न त्या पक्षाला विचारलं पाहिजे. दिल्लीपासून गल्लीपासून ज्यांची सत्ता असेल ह्या नगरीचा विकास करण्यापासून त्यांना कोण अडवलं? त्यांनी तो विकास करून दाखवावा. जेव्हा विकास करता येत नाही, फक्त टोलेबाजी करणं, दुसऱ्यावर आरोप करणं, प्रत्यारोप करणं, स्वतःचा भ्रष्टाचार लपवणं. रेणापूर नगरीमध्ये लोकांना पाहिजे भ्रष्टाचार मुक्त रेणापूर आणि भ्रष्टाचारी कारभाराच्या मुक्तीसाठी आता दोन तारखेला लोकांनी काँग्रेसच्या चिन्हासमोरचं बटन दाबून तो निकाल आपल्या बाजून आल्यानंतर ह्या आपोआप ह्याचा उत्तर त्यांना मतपेटीतून मिळेल.
काय प्रमुख मुद्दे घेऊन आपण या नगर नगरपंचायतचे इलेक्शन?
प्रामुख्याचा विषय हा नगरीत झालेला भ्रष्टाचार, न झालेला विकास, फक्त पोस्टरबाजी करून विकास होत नसतो, विकास दिसावा लागतो, अनुभवावा लागतो. रस्ता असेल तर रस्त्यावर चालून तो अनुभवावा लागतो. जिथं कुठं काही रस्त्याची कामं झाली असतील, मला ठामपणे तर सांगावंसं वाटेल की ज्या वॉर्डामध्ये काँग्रेसचे नगरसेवक मागं निवडून आले त्याच वॉर्डामध्ये काळजीपूर्वक तो सरकारचा निधी नीट पद्धतीनं वापरला गेला आणि तो रस्ता आज आपण जरी इथं कॅमेरा घेऊन फिरला तर प्रत्येक वॉर्डामध्ये जिथं काँग्रेसचा माणूस उभा होता तिथंच तो विकास आपल्याला दिसून येईल आणि जिथं भाजपचा नगरसेवक होता तिथं मात्र सगळं भकास आहे.
लातूर जिल्ह्यात चार नगर परिषद नगरपंचायत इलेक्शनमध्ये काँग्रेस स्वबळावर लढत आहे, कशी परिस्थिती आहे?
अतिशय चांगली सकारात्मक पद्धत परिस्थिती या जिल्ह्यामध्ये आहे. जिल्ह्यामध्ये खासदार निवडणुकीपासून विधानसभेमध्ये जरी झालेलं मतदान, ज्या पद्धतीनं या सरकारनं किंवा भाजपनं यंत्रणा हातात घेऊन जे निवडणुका हेरल्या आपल्या बाजार, त्याच्या विरोधात देखील लोकांमध्ये प्रचंड संताप आहे आणि तो संताप येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदान मतरूपी ते व्यक्त होऊन ते दाखवून देते.
मतचोरीचा मोठ्या प्रमाणावर विषय होतो, निवडणूक आयोगावर मोठ्या प्रमाणावर आक्षेप घेतले जातात. अं, मुंबईमध्ये पण मोठ्या प्रमाणावर आहे, लातूरमध्ये पण अशा प्रकारचे आरोप होतात. कसं बघताय तुम्ही मतचोरी?
आणि जेव्हा स्वतःचं काही काम नसतं, विकास आपण करत नसतो, भ्रष्टाचार करत असतो आणि बाकीच्या पक्षातले नेते आयात करून आयत्या वेळेस लोकांना उमेदवाऱ्या देऊन जाहीर करून ते पुढं करत असतात, त्यामुळं त्यांना ह्या सगळ्या गोष्टी केल्याशिवाय स्वतःची सत्ता इथं राखून ठेवता येईल असं त्यांना वाटत नाही. त्यांनी ते सगळे वापर करून दुरुपयोग ह्या लोकशाहीचा एक थट्टा लावलेली आहे आणि कुठेतरी आज संविधान दिवस आहे आणि संविधानांना अधीन राहून काँग्रेस पक्ष संविधान पुढं करून आपल्या संविधानिक अधिकाराला लोकांना विनंती करतो की मतदान करावं आणि त्या अधिकारातूनच ह्या भ्रष्ट लोकांना त्यांचा घरचा पत्ता दाखवावा.
काल अं, काँग्रेसचे माजी महापौर विक्रांत भुजबळ यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला. काँग्रेसमध्ये असंख्य कार्यकर्ते पक्ष सोडून जातात, काय
हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे. काँग्रेसचे असंख्य कार्यकर्ते इथं उभे आहेत.
पण ते माजी
काँग्रेसने प्रत्येक समाजाला, प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक समाजाच्या घटकाला मोठं करण्याचं काम केलं आहे. हा प्रश्न आपण त्यांना विचारा की सगळं झाल्यानंतर त्यांनी असा विचार का केला.